ॐ राम कृष्ण हरि.
नमितो योगी <clears throat> थोर विरागी तत्वज्ञानी संत तो सत्कविवर परात्पर गुरु ज्ञानदेव भगवंत. श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या आणि स्वामी स्वरूपानंदांच्या श्रीचरणी नमस्कार करून, परमपूज्य श्री सद्गुरूंना साष्टांग दंडवत करून अभंग ज्ञानेश्वरी 10व्या अध्यायाच्या चिंतनाचा हा 11वा भाग आज आपण सुरू करूया. भगवद्गीतेच्या 10व्या अध्यायामध्ये 21व्या श्लोकापासून ते अध्याय पूर्ण होईपर्यंत साधारण भगवंतांनी आपल्या विभूती सांगितलेल्या आहेत. त्या विभूती कोणत्या आहेत त्याचं वर्णन ज्ञानेश्वर माऊलींनी ज्ञानेश्वरीमध्ये आणि अभंग ज्ञानेश्वरीमध्ये स्वामी स्वरूपानंदांनी मराठी भाषेमध्ये केलेलं आपल्याला दिसतं. भगवंत असं म्हणतात की जे 12 आदित्य आहेत त्या 12 आदित्यांमध्ये मी विष्णू आहे. तसंच जे एकूण 49 मरुगण आहेत त्या मरुद्गणांमध्ये मी मरीची आहे. जी नक्षत्र नभामध्ये आहेत त्या नक्षत्रांमध्ये मी चंद्र आहे. आता हे कोण सांगताय? स्वामी स्वरूपानंद सांगतात, नभी नक्षत्रात चंद्रमी साचार म्हणे शारंगधर पार्था लागी. इथे भगवंतांसाठी शारंगधर हा शब्दप्रयोग आलेला आपल्याला दिसतो. भगवंतांच्याकडे धनुष्य जे आहे त्या धनुष्याचं नाव आहे शारंग आणि म्हणून त्यांना शारंगधन धर किंवा शारंगपाणी असं नाव मिळालेलं आहे. आपण विष्णू सहस्रनाम म्हणतो, त्या विष्णू सहस्रनामामध्ये हा शब्दप्रयोग विष्णू सहस्रनाम पूर्ण होताना शंखवृंद नंदकी चक्री तिथे येतो बघा, की त्यांच्या हातामध्ये काय आहे तर त्यांच्या हातामध्ये पांचजन्य नावाचा शंख आहे, नंदकी नावाची तलवार आहे, सुदर्शन नावाचं चक्र आहे, तसं कौमोदकी नावाची गदा आहे आणि शारंग नावाचं धनुष्य आहे. हे शारंगधर म्हणजे ज्यांनी शारंग नावाचं धनुष्य धारण केलं आहे, जे त्यांनी त्यांच्याकडे आहे ते भगवान आता पार्थाला ते सांगतायत. देवांमध्ये मी कोण आहे तर देवांमध्ये मी इंद्र आहे. वेदांमध्ये मी कोण आहे तर वेदांमध्ये मी सामवेद आहे. सामवेद हा गायला जातो. वेदांमध्ये खूप ज्ञान आहे, पण ते ज्ञानाला जर कलेची जोड मिळाली तर ते ज्ञान कळणं सोपं जातं, ते ज्ञान लक्षात राहणं सोपं जातं. या अर्थाने कदाचित वेदांमध्ये मी सामवेद आहे असं भगवंत म्हणाले असावेत. इंद्रियांमध्ये मी कोण आहे? आपल्याकडे 5 ज्ञानेंद्रिय आहेत, 5 कर्मेंद्रिय आहेत, पण ही ज्ञानेंद्रिय म्हणा किंवा कर्मेंद्रिय म्हणा ज्यांच्यामुळे हलवली जातात ते 11वं इंद्रिय म्हणजे मन.
ज्ञानेश्वर माऊलींनी त्या मनाबद्दल फार सुंदर सांगितलंय की म्हणाले, हे मन कैसेनी केवढे पाहो जाता न सापडे, परी रहाटावया थोडे त्रैलोक्य यया. हे मन कसं आहे, केवढं आहे? ते म्हणाले शरीरात पाहायला गेलं तर सापडत सुद्धा नाही. शरीरातले बाकीचे अवयव दाखवता येतात, पण माझ्या मनात आलं म्हणजे नक्की कुठे आलं ते आपण नाही दाखवू शकत. तर म्हणाले हे मन जे आहे ते म्हणाले फिरायला लागलं तर त्याला त्रैलोक्य पुरत नाही. असं हे मन बैसीजे तरी हिंडवी दाही दिशा असं असणारं हे मन, त्या मनाची <clears throat> सत्ता संपूर्ण शरीरावर चालते. भगवंत म्हणतात ते मन आहे ना, ते मन म्हणजे मीच आहे. पुढे त्यांनी सांगितलं की सर्व प्राणीमात्रांमध्ये असणारी चेतना, त्यांचं चैतन्य हेही मीच आहे. एकूण जे 11 रुद्र आहेत त्या 11 रुद्रांमध्ये मी शंकर आहे. आणि तो शंकर, ते शंकर कसे आहेत तर त्याच्यासाठी त्यांनी त्यांच्या एका <clears throat> कार्याचा इथे उल्लेख केलेला आपल्याला दिसतो. मदनारी म्हणजे मदनाला जाळणारे, मदनाचे शत्रू असणारे ते भगवान शंकर, ते मीच आहे. जे यक्ष राक्षस आहेत त्या यक्ष राक्षसांमध्ये भगवान शंकरांचा जो मित्र म्हणून प्रसिद्ध आहे तो कुबेर, श्री शंभू सखा कुबेर. तो शंभू सखा कुबेर म्हणजे मी आहे. अष्टवसूंमधला अग्नी मी आहे आणि सर्व पर्वतांमधला मेरू पर्वत म्हणजे मी आहे. मेरू पर्वत ही माझी विभूती आहे असं भगवंत सांगतात. जे पुरोहित आहेत त्या पुरोहितांमध्ये मी बृहस्पती आहे. आणि मुख्य सेनानी जे आहेत त्रैलोक्यातले, जे मोठे मोठे सेनानी आहेत त्या सर्व सेनापतींमध्ये मी कोण आहे तर मी कार्तिकेय आहे. म्हणजे भगवान शंकर पार्वतींचे जे पुत्र आहेत ते कार्तिकेय षडानन. कृत्तिकांपासून त्यांचा जन्म झाला, कृत्तिकांनी तो गर्भ सांभाळला म्हणून ते कार्तिकेय. ते कार्तिकेय मी आहे. या भूतलावरती अनेक प्रकारचे जलाशय आहेत, अनेक प्रकारे पाणी आपल्याला या भूतलावरती गोळा झालेलं दिसतं. या सर्व पाण्यांमध्ये, पाण्यांच्या साठ्यांमध्ये मी कोण आहे तर तो सागर जो आहे तो सागर म्हणजे मी आहे, समुद्र म्हणजे मी आहे. कारण समुद्रामध्ये अनेक प्रकारच्या उत्तमोत्तम गोष्टींचा साठा आपल्याला आहे असं दिसतं. वेगवेगळ्या प्रकारचे क्षार त्याच्यामध्ये आहेत, मोती वगैरे त्याच्यामध्ये आहेत. आणि खरं तर मुख्यतः समुद्राच्या पाण्याचीच वाफ होऊन आपल्याला पाऊस म्हणजे शुद्ध पाणी मिळतं.
समुद्र हा मर्यादा पालन करणारा सुद्धा आहे आणि दुसऱ्यांचे गुण दोष ग्रहण करणारा सुद्धा समुद्रच आहे. समर्थ रामदास स्वामींनी दासबोधामध्ये सत्वगुण कसा असावा त्याचं वर्णन करताना सांगितलं की पराव्याचे दोषगुण दृष्टीस देखे आपण, समुद्र ऐसी साठवण करी तो सत्वगुण. दुसऱ्याचे गुणदोष स्वतःमध्ये, ज्याप्रमाणे समुद्र आपल्यामध्ये घाण आणि इतर चांगल्या गोष्टी गंगेसारख्या पाण्याच्या या साठवतो, त्याप्रमाणे जो साठवतो तो खरा सत्वगुणी किंवा ते साठवणं हा सत्वगुण. समुद्र याच प्रकारे मर्यादा पाळणारा आहे, अथांग आहे आणि सगळ्यांचे गुणदोष ग्रहण करणार आहे. भगवंत म्हणतात तो समुद्र म्हणजे मीच आहे. जे महर्षी वेगवेगळे होऊन गेले, जे तपस्वी थोर थोर तपस्वी होऊन गेले, त्या सगळ्यांमधले ऋषीश्वर म्हणजे श्रेष्ठ ऋषी असणारे भृगु, ते भृगु ऋषी म्हणजे मी आहे असं भगवंत सांगतात. भृगु ऋषींचं कार्यसुद्धा फार थोर आहे. खरं तर ह्या प्रत्येक विभूतींचं सविस्तर चिंतन करायला हवं की भगवंतांनी यांना विभूती का म्हटलं. आता ही पुन्हा तुलना आहे असं नाही, पण विशेषत्वाने कोण हे भगवंतांना सांगायचंय. भृगु ऋषी थोर याचा अर्थ बाकीच्या ऋषी कमी अशी तुलना कृपा करून आपण कोणीच मनात ठेवायला नको. प्रातिनिधिक कोणीतरी सांगायचंय म्हणून भगवंत सांगतात की मी त्या ऋषींमध्ये भृगु आहे. अग्नीचा शोध किंवा अग्नी उपासनेचा शोध हा भृगु ऋषींनी लावला असं सांगितलं जातं. जी आपली संस्कृती आहे, सनातन संस्कृती आपण ज्याला म्हणतो, त्या संस्कृतीचा प्रचार आणि प्रसार करण्याचं काम या भृगुकुळाने केलं. भगवान परशुरामांचा जन्मसुद्धा या भृगुकुळातलाच आहे, म्हणून त्यांना भार्गव असंही म्हटलं जातं. ते जे मूळ भृगु ऋषी आहेत ते भृगु ऋषी, परत त्यांचा अधिकार किती आहे की ब्रह्मा विष्णू महेश यांच्यामध्ये श्रेष्ठ कोण हे तपासण्याची जबाबदारी भृगु ऋषींवरती सोपवली गेली होती आणि भृगु ऋषींनी या तिन्ही देवांची परीक्षा घेतली होती. या भृगु ऋषींनी विष्णूंच्या छातीवरती जी लाथ मारली ते पदचिन्ह विष्णूंच्या छातीवरती तसंच्या तसं राहिलं, ज्याला श्रीवत्स लांछन असं म्हटलं जातं. हृदयी पदक शोभे श्रीवत्स लांछना, जे ओवाळू आरती मदन गोपाळामध्ये येतं ते. इतके अधिकारी की जे तिन्ही देवांचीही परीक्षा घेऊ शकतात ते भृगु म्हणजे मी आहे. त्याच्यानंतर म्हणाले की प्रणव ओंकाराचं त्यांनी सांगितलं की मी ओंकार आहे आणि म्हणाले की सर्व यज्ञांमध्ये मी कोण आहे, तर यज्ञानाम जपयज्ञोस्मी, की यज्ञामध्ये मी जपयज्ञ आहे. यज्ञ अनेक प्रकारचे आहेत. भगवद्गीतेचा चौथा अध्याय आपण अभ्यासला, त्या चौथ्या अध्यायामध्ये यज्ञाचे अनेक प्रकार भगवंतांनी दिलेले केलेले आपल्याला दिसतात. वाघयज्ञ जो पसायदानातला शब्दप्रयोग आहे तो वाघयज्ञ सुद्धा या चौथ्या अध्यायामध्ये येऊन गेलाय. शब्दी शब्दू यजिजे तया नाव वाघयज्ञ म्हणिजे, ज्ञाने ज्ञेय गमिजे तो ज्ञानयज्ञ ज्ञानेश्वरीमध्ये. तर असे अनेक यज्ञ आहेत, पण या सर्व यज्ञांमधला श्रेष्ठ यज्ञ कोणता, तर तो श्रेष्ठ यज्ञ म्हणजे म्हणाले जपयज्ञ. आता या जपयज्ञाबद्दल सांगताना ज्ञानेश्वर माऊलींनी थोडंसं वेगळं सांगितलं. ते म्हणाले नाम जपयज्ञ परम बाधून शके स्नानादि कर्म, की नाम जपयज्ञ हा परम म्हणजे श्रेष्ठ आहे आणि त्याला स्नानादी कर्म कोणतीही बाधत नाहीत असं त्यांनी तिथे सांगितलं. स्वामी स्वरूपानंदांनी त्याच्यावरती भाष्य करताना सर्व यज्ञांमाजी तोमी सोहम जप यज्ञ आपोआप होय जोका, की तो जो श्वासावरती चालणारा सोहम आहे त्या सोहम साधनेचा त्यांनी तिथे उल्लेख केला आणि ते म्हणाले की हा जो सोहम जप चालतो, इथे पुन्हा त्यांचा शब्दप्रयोग महत्वाचा काय आहे की यज्ञ आपोआप, म्हणजे हा सोहम जप यज्ञ जो आहे तो आपोआप होणारा आहे, म्हणजे त्याचा उच्चार करायचा नाहीये, तो होतोय तो फक्त पाहायचा आहे आणि त्या यज्ञाचा आपण साक्षी व्हायचंय. स्थावरा माझी माझारी पर्वतामधील जो का हिमाचल पुण्यराशी. त्याच्यानंतर म्हणाले या स्थावरांमध्ये मी कोण आहे, तर मी हिमालय आहे. त्याच्यानंतर ते म्हणतात की ही जी झाडं आहेत त्या झाडांमध्ये कोण आहे मी, तर सर्व वृक्षांमध्ये मी पिंपळ आहे. त्याच्यानंतर जे गंधर्व आहेत त्या गंधर्वांमध्ये मी चित्ररथ गंधर्व आहे. आणि जे देवर्षी आहेत, असित देवल वगैरे वेगवेगळे देवर्षी आहेत, त्या देवर्षींमध्ये मी कोण आहे, तर देवर्षींमध्ये मी नारद आहे. नारदांचं चरित्र सुद्धा फार विलक्षण आहे. याच आत्ताच्या आपल्या 10व्या अध्यायाच्या मालिकेमध्ये एक दोन दिवसांपूर्वी मी नारदांबद्दल काही थोडंसं सांगितलं होतं की नारद मुनींकडे आम्ही फार वेगळ्या नजरेने पाहतो. एक विनोदाचं पात्र म्हणून नारदांकडे आमचं लक्ष जातं, पण तसं नाहीये. नारद हे भक्ती शास्त्राचे खूप मोठे ज्ञाते आहेत. नारद भक्तिसूत्र ही अतिशय अप्रतिम असणारी रचना आहे. त्याचबरोबरीने मोठ्या मोठ्या जे महात्मे आहेत त्या महात्म्यांचं गुरुत्व नारदांकडे. नारदांनी वाल्मिकी ऋषींना प्रभू रामचंद्रांची अनेक लक्षणं सांगितली. बालकांडाच्या सुरुवातीला, वाल्मिकी रामायणाच्या बालकांडाच्या सुरुवातीला हा भाग आपल्याला वाचायला मिळेल. आणि मग वाल्मिकींनी पुढे ही रामकथा जी लिहिली ती रामकथा वाल्मिकींनी नंतर लिहिली. थोडक्यामध्ये की हे नारद मुनी आहेत, ते नारद मुनी सर्वसंचारी आहेत. तोही खरं तर त्यांना एक शाप आहे की तुम्ही कुठेही स्थिर राहू शकणार नाही. पण स्थिर राहू शकणार नाही या शापाचा त्यांनी आपल्या भगवान नाम संकीर्तन प्रसारासाठी छान उपयोग करून घेतलेला दिसतो. आपण म्हणतो अडचणीचं संधीत रूपांतर करणे, नारद मुनींनी ते केलेलं दिसतं. म्हणून नारद हे फार श्रेष्ठ आहेत. आपल्याकडे <clears throat> कीर्तनामधला एक जो प्रकार आहे त्याला नारदीय कीर्तन असंच म्हटलं जातं. ती नारदाची गादी आहे कीर्तनाची असं म्हटलं जातं. इतका मोठा अधिकार नारद मुनींचा आहे, एवढंच आपण या निमित्ताने ध्यानात घेऊया. जे अनेक अनेक सिद्ध आहेत त्या सिद्धांमध्ये मी कोण आहे, तर भगवंत म्हणतात या सर्व सिद्धांमध्ये मी कपिलाचार्य आहे, कपिल महामुनी हा हे मी आहे. श्रीमद भागवतामध्ये कपिलांनी सांगितलेली, कपिलांनी आपल्या आईला म्हणजे देवहूतीला सांगितलेली कपिल गीता आली आहे. जिज्ञासूनी ती पहा, म्हणजे कपिल मुनींचा अधिकार काय आहे तो आपल्याला कळेल. पुढे भगवंत म्हणतात की जे अश्व आहेत त्या अश्वांमध्ये मी उच्चैश्रवा आहे. त्याच्यानंतर ऐरावत मी आहे, हत्तींमधला ऐरावत मी आहे. असे अनेक अनेक विभूतींचे उल्लेख भगवंतांनी केलेत. याच्या पुढे कोणकोणत्या विभूती होऊन गेल्या त्याचं चिंतन आपण उद्याच्या सत्रामध्ये करूया. तोपर्यंत थांबू. ओम राम कृष्ण हरी.